आरक्षणासंदर्भातील सर्वपक्षीय बैठकीत ओबीसींनी जरांगेंच्या सगेसोयऱ्याच्या मागणीला जोरदार विरोध केला. सगेसोयऱ्यांसंदर्भात जी आर काढू नका ही मागणीच या बैठकीतून पुढे आल्यानं आता सरकार विरुद्ध जरांगे विरुद्ध ओबीसी नेते असा तिहेरी संघर्ष रंगण्याची शक्यता आहे.
सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यात यावी आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे.
अशा प्रकारे सगळ्या सोयऱ्याचे शब्द टाकून जर ती व्याख्या बदलवण्याचा सरकार प्रयत्न करत असेल तर नक्कीच त्याला आमचा विरोध राहील.
मराठा आणि कुणबी एकच आहे. सगळ्या राज्यातल्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं.
मराठ्यांच्या ओबीसी आरक्षणावरून मनोज जरांगे आणि ओबीसी नेत्यांमध्ये सुरू असलेले हे शाब्दिक हल्ले. मराठ्यांच्या ओबीसी आरक्षणाचा तिढा सोडवण्यासाठी सरकारनं सर्वपक्षीय नेत्यांची बैठक घेतली, पण या बैठकीमुळे हा तिढा सुटण्याऐवजी आणखी किचकट होण्याची भीती व्यक्त होते आहे. कारण या बैठकीत ओबीसी नेत्यांनी सगळे सोयरेचा जी आर न काढण्याची मागणी करत जरांगेंची कोंडी करण्याचा प्रयत्न केला.
मातृसत्ताक पद्धतीने जर जात प्रमाणपत्र देण्याचा निर्णय राज्य सरकार घेण्याच्या मानसिकतेमध्ये असेल, तसा कुठे त्यांचा विचार असेल तर त्याला नक्कीच राष्ट्रीय ओबीसी महासंघाचा विरोध राहणार आहे. आणि तो विरोध आम्ही यापूर्वी सुद्धा दाखवलेला आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये सरकारने आम्हाला दिलेलं आश्वासन की कुठल्याही परिस्थितीमध्ये ओबीसी मराठा समाजाला ओबीसी संवर्गातून आरक्षण देणार नाही आणि सरसकट सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र देणार नाही.
एकीकडे ओबीसी नेते मराठा समाजाच्या सरसकट ओबीसी आरक्षणाविरोधात सरकारवर दबाव वाढवत असतानाच मनोज जरांगेंनी पुन्हा एकदा सरकारला इशारा दिलाय. सगळे सोयऱ्यांच्या कुणबी प्रमाणपत्राच्या मागणीसाठी आग्रही असलेल्या जरांगेंनी सगळे सोयऱ्यांची व्याख्या आपण जी सांगू तीच असेल असं म्हणत सरकारची कोंडी करण्याचा प्रयत्न केला.
की सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आमच्या व्याख्याप्रमाणे द्यायची. चार शब्दावरती ती बैठक झालेली होती, त्यातले दोन सांगतो तुम्हाला. सगळे सोयऱ्यांची व्याख्या आमच्याप्रमाणे घ्यायची आणि सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी अशी द्यायची की ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावर नोंद न सापडलेल्या मराठ्यांना सुद्धा आरक्षण द्यायचं, कारण व्यवसाय सारखा आहे. किंवा नोंद सापडलेल्या मराठ्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना द्यायचं, ज्याच्या लग्नाचे गणगोतात सोयरिके जुळतात त्यांना.
मराठा समाजाच्या ओबीसी आरक्षणावरून संघर्ष पेटलेला असतानाच सत्ताधाऱ्यांनी मात्र पुन्हा एकदा जरांगेंना सबुरीचा सल्ला दिला.
सगळ्या सोयऱ्यांच्या संदर्भात जी काही विविध मतं आहेत ती मतं आज आम्ही समजून घेतलेली आहे. त्यात काही कायदेशीर मतं मांडण्यात आलेली आहेत, तीही समजून घेतलेली आहेत. माननीय मुख्यमंत्री सर्वांची चर्चा करूनच या संदर्भात उचित निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदय घेतील.
मनोज पाटील जरांगे साहेबांना माझा या ठिकाणी आग्रह राहील की जरूर चर्चेची दारं सरकारची उघडी आहेत. मी त्यांच्याकडे चर्चा करून आल्यापासून आम्ही बरीच एक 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 पाऊल पुढे टाकत हा प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं आमचे प्रयत्न सुरू आहेत. कुठल्याही समाजाला धक्का न लावता मराठा आरक्षणाचा विषय आपण सोडवण्याच्या कामामध्ये आपण सगळे आम्ही सगळेजण या ठिकाणी काम करतोय. मनोज पाटील जरांगे साहेबांनी माननीय मुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा करायला हवं तर स्वतः या ठिकाणी वन टू वन मुख्यमंत्र्यांच्या बरोबर चर्चा करावी.
एकंदरीतच मनोज जरांगेंनी सरकारला दिलेली मुदत संपत असतानाच आता सरकारनं मराठ्यांच्या ओबीसी आरक्षणाच्या प्रश्नावर सर्वपक्षीय एकमत बनवायच्या हालचाली सुरू केल्या आहेत. पण हे करतानाच मनोज जरांगेंनी ज्यासाठी आग्रह केलाय त्या सगळे सोयऱ्यांच्या जी आरलाच आता ओबीसी नेत्यांनी विरोध सुरू केलाय. त्यामुळे सगळे सोयऱ्यांचा हा तिढा सरकार कसं सोडवतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, news eighteen Lokmat.